माझं नाव जयश्री आश्रुबा धबाले. मी स्वतः प्रत्येक ह्या अडचणी ज्या सर्वसामान्य माणसांना येतात ते मी स्वतः सहन केलेल्या आहेत आणि त्या पूर्ण करण मी सुशिक्षित एक उमेदवार म्हणून मी एक नाही पूर्ण तळागाळातील गरिबांच्या घरी जाऊन प्रत्येक प्रत्येक अडचणी सोडवण्याचा मी प्रयत्न करेन.
तुम्हाला एवढं कमी वयामध्ये तिकीट मिळालं, एवढ्या तिकिटासाठी धडपड लोकांची चालू होती, काय वाटते तुम्हाला?
मला माझ्यावर दिदीनी विश्वास दाखवला आणि मी ते पूर्ण करेन. मला दिदीनं सुशिक्षित उमेदवार म्हणून माझे गरीब आहे का श्रीमंत आहे याच्याकडे न बघता आमच्या कार्याकडे बघून दिदीनं विश्वास दाखवला आहे आणि त्यांनी मला एक सुवर्ण संधी दिलेली आणि मी त्याचं सोनं करून दाखवलं.
काय काय कामं करता तुम्ही?
मी रस्ते, नाल्या, पुन्हा ॲम्ब्युलन्सची सोय करण, आणखीन लहान लेकरांना गार्डनची सोय करण, वृद्धांना फिरण्याची सोय करण. नागरिकांचे जे सामान्यातल्या सामान्य कोणती पण अडचण असो, मी प्रत्येक अडचण सोडवण्याची प्रयत्न करेन. माझ्यावर जर विश्वास दाखवला लोकांनी तर मी प्रत्येक प्रत्येक सामान्य नागरिकापर्यंत जाऊन त्यांच्या प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करेन. भावानी कशाची अपेक्षा न करता सर्वसामान्य लोकांच्या प्रत्येक घरामध्ये गॅस वाटले, पुन्हा राशन कार्ड दिले, आणखी काही ऑपरेशन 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 दिदीच्या मार्फत आणखीन पक्षाच्या मार्फत करून दिलेले आहे. म्हणजे काही पण अडचण असो, माझा भाऊ प्रत्येक जर कोणी पण माझ्या भावाकडे आलं कोणती पण अडचण घेऊन तर ते त्याच्या त्याच्या परीनं जे होईल ते पूर्ण करण्याचा प्रयत्न केलेला आहे त्याने. दीदीनी जसे प्रगती केलेली आहे, जसे संसदेत जाऊन आमच्या परभणीचा विकास करण्याचं त्यांनी ठरवलेलं आहे, तसंच मी त्यांचा आदर घेतलेला आहे की मी त्यांच्याप्रमाणे परभणीची लेक म्हणून, या नगराची लेक म्हणून याचा विकास करण्याचं मी ठरवलेलं आहे आणि मी ते करूनच दाखवणार. बाबासाहेब ते त्यांनी जर कायद्यामध्ये लिहिलं नसतं तर मी इथं उभीच राहिले नसते. शिक्षण पण घेतलं सर, माझं शिक्षण MA economics, MA sociology झालेलं आहे. ते फक्त आणि फक्त बाबासाहेबांमुळे. मी जे पण काय ते मी फक्त बाबासाहेबामुळेच आहे आणि जे पण काय असेल ते बाबासाहेबामुळेच असेल. त्यांनी दिलेले अधिकार आहे, त्यांनी दिलेल्या घटनेमध्ये जे जे स्त्रियांसाठी अधिकार दिलेले आहेत त्यांच्यासाठी आणि त्यांच्यामुळेच मी इथे उभी आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे.
परभणी जिल्ह्याची पालकमंत्री एक महिला आहे, काय वाटते बरं?
की आज स्त्रिया पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून सगळ्या समाजामध्ये पूर्ण कार्य करत आहे, तशा दिदी पण कार्य करत आहेत आणि मला जर संधी मिळाली तर मी पण दिदीसारखं कार्य करील आणि संसदेत सुद्धा जाईल. दिदीनी मी सर्वसामान्य घरातली असून माझं शिक्षण आणि आमचं समाज अत्यंत तळागाळातील लोकांचे कार्य बघून त्यांना विचारून की यांनी खरंच काम केलेलं आहे का, हे बघून दिदीनं, दुसरे पण कॅन्डिडेट होते ते मागत होते, पण त्यांनी काम बघून आणि खरंच हे काम करू शकते हे बघून माझ्यावर विश्वास दाखवलेला आहे दिदीनं आणि मी ती मला दिदीनं संधी दिलेली आहे. मी त्या संधीची सुवर्ण संधी करून दाखवल आणि मी पूर्ण परिपूर्ण त्यांना आयुष्यभर कधीच विसरणार नाही.